तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेगाव कृषी विभागाकडून येलो मोझॅकचे पंचनामे करण्यास टाळाटाळ. कृषी सहाय्यक रवींद्र गावित यांची शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे. शेगाव तालुक्यातील गायगाव बुद्रुक, कणारखेड, गायगाव खुर्द या गावात सोयाबीन पिकावर 80%च्या वर सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचे संक्रमण झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांनी पंचनामे करण्यासाठी शेगाव तालुका कृषी विभागाकडे निवेदन दिलेले आहे. परंतु कृषी विभागाकडून कुठल्याच प्रकारची दखल घेतल्या जात नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येत आहे. कृषी सहाय्यक रवींद्र गावित यांच्याकडे गायगावचा प्रभार असून त्यांच्याकडून शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत आहेत. तसेच पीक नुकसानीचे पंचनामे करण्याकरिता टाळाटाळ केला जात असल्याची तक्रार परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. त्यामुळे संबंधित विभागाने तात्काळ पंचनामे करावे व शेतकऱ्यांच्या पीक रोगविषयी अडचणी मार्गी लावाव्या अशा प्रकारचे निवेदन 15 सप्टेंबर रोजी देण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.
आजचा जो विषय आहे तो आहे म्हणजे 12 महिन्यामध्ये ज्या पिकावर, मुख्य पिकावर शेतकऱ्याची मदार असते, हे मुख्य पीक सोयाबीन आता तोंडाशी आलं. आतापर्यंत संपूर्ण त्या ठिकाणी तो खर्च लागला, 3-3 फवारे 2-2 वाया झाल्या, तणनाशकाचे फवारे झाले आणि आता येलो मोझॅकमध्ये संपूर्ण पीक आता तोंडाशी आलेलं पीक हे हिरवून घेतलेलं आहे. तरी या कामासाठी आज आम्ही सर्व शेतकरी बांधव आणि तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलं. एक आता कृषी खात्यात निवेदन देणार, या कामाचे तत्काळ पंचनामे होऊन भरघोस अशी मदत आम्हाला हे शेतकरी मिळालीच पाहिजे, या शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. आणि मागील वर्षात खरीप 2024 जो विमा आहे तो काही शेतकऱ्याला मिळाला, फार कमी संख्या मिळाल्यामध्ये आणि बऱ्याच शेतकऱ्याला तो विमा आतापर्यंत मिळाला नाही. आणि त्या विम्याचं काय तर ते तिकडे शासनाने शासनानं दखल घेतली पाहिजे या कामाची, असं आमची विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांची.
बोला.
मी शिवचरण मुरलीधर ढेगे, गायगाव बुद्रुक, तालुका शेगाव.
गायगाव.
माझ्या गट क्रमांक 143 मध्ये पूर्ण येलो मोजॅकचा प्रभाव झालेला आहे. कमी 4.75 एकर पूर्ण शेत बुडालेलं आहे. मी कृषी सेवकाला कमीत कमी या 15 दिवसात 5 ते 6 वेळा फोन केले. काहीच साहेब आहेत कृषी सेवक, त्यानं वारंवार चॅट म्हणजे एक दिवसानं येतो, 2 दिवसानं येतो म्हणून नेहमी टाळाटाळ केली. शेवटी पूर्ण गावाचे म्हणजे आमच्या गावाचे कमीत कमी 80 ते टक्के सोयाबीनवर येलो मोजॅक आला असून दोन्ही गायगाव, कनारखेड गट ग्रामपंचायत गायगाव बुद्रुक तिन्ही गावाचे म्हणजे आताही बी सर्वेले जर आले तर 70 ते 80% येलो मोजॅकचा प्रभाव आहे.
दोन्ही गाव, दोन्ही गायगाव आणि सर्व शेतकरी हजर आहे.
सर्व शेतकरी हजर आहेत. आता गाईत साहेबाला फोन लावला, ते पूर्ण गावाचे म्हणजे तिन्ही गावाचे शेतकरी आज कृषी विभागात हजर आहेत आणि गाईत साहेब म्हणतात मी गायगावला गेलो. मी कमीत कमी 15 दिवसात 6 वेळा फोन केला द्यायले. तहसीलले निवेदन देऊन आम्ही कृषी विभागात आलो.
याची पुढे कारवाई.
हे एक पूर्ण गावचा अर्धाचा गठ्ठा आहे हा.
त्वरित पंचनामे करणे.
तरी पण.